जयकुमार गोरेचा निषेध असो सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी जयकुमार गोरे यांना पूर्णपणे पॅन्ट साडीचा आयर या ठिकाणी आज या ठिकाणी आमच्या मार्गदर्शिका प्रणितेताई शिंदे तसेच आमचे अध्यक्ष भाऊ नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही महिला काँग्रेसने जयकुमार गोरे यांना मंत्रालयातनं हकलून दिलं पाहिजे कारण हे सरकार जे आहे ते खोर, चोर आणि महिलांचे रक्षण करणार नाही आहे आज सोलापूरचे जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे आणि जे मंत्री आहेत ग्रामीण विकासचे असे हे गोरे मनाने काळे आहेत बरेच दिवस झालं त्यांनी महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवले फोटो पाठवलेले आहेत त्यासाठी या ठिकाणी आम्ही जय कोरे जयकुमार गोरेंना फुल कपड्याचा आहेर त्यांना दिलेला आहे दिले साडी आणि महिला काँग्रेसकडनं त्यांना फुल आहेर दिलेला आहे दिले त्यांनी एका महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवलेत या ठिकाणी या सरकारच्या काळात मंत्रिया ला? मंत्रिया ला? महिला सुरक्षित नाहीये नुकतीच स्वारगेटला घडलेली घटना आहे इथं चोर आणि असे हे आहे तर त्यांची करावी या ठिकाणी मी त्यांचा निषेध नोंद होते महिला काँग्रेस कोरे जो मंत्री आहे त्या मंत्र्याला मंत्रीपदावरनं पदावर हकालपट्टी करावी या मागणीसाठी हा विकृत माणूस एका महिलांना रात्री अपरात्री फोन करतो अस्लील अस्लील भाषा करतो अस्लील भाषा करून तिथंच थांबत नाही तर आपलं नग्न फोटो महिलांनी खरंच जर बोलू नये एका महिलांनी एकाबद्दल तर नग्न फोटो विवस्त्र फोटो अशा त्या महिलेला फोटो पाठवतो आणि त्या मुलं महिलेला त्रास देतोय ही महिला सगळ्यातरी एवढी पीडित झालेली आहे की आत्महत्या कर आत्महत्या करण्याच्या परिस्थितीत ही महिला आहे आणि हे निर्णयचं सरकार आपल्या गोऱ्याला पाठीशी शिघाय आणि अशा पद्धतीने ज्या पद्धतीने गुन्हेगार करते ते गुन्हेगारी पूर्ण सरकार जा जा जे आहे तर त्या लोकांना पाठीशी गळते त्याच्यासाठी आम्ही हा निषेध करतोय त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा आणि जे त्याच्या पाठीशी आहे त्यांनी याची हकालपट्टी करावी आमची मागणी आहे आणि या प्रवृत्तीच्या माणसाला आज महिला काँग्रेसच्या वतीने जो नग्न अवस्थेत निर्ला फोटो खोटं महिलांना एका पाठवत आहे त्याचं लग्न झालं का नाही कारण आया बहिणी आहेत का नाही ही पण शंका आहे ती अशा मनोवृत्तीच्या माणसाला आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने माशन जे लेस आहे ते करतो म्हणून आज सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने जे सोलापूरचे पालकमंत्री दिले कुठलाही माहीत नाही उपरा त्यांनी आज आमच्या महिलांचा अपमान केलेला आहे आणि महिलांना रात्री बेरात्री फोन करून त्यांना असा फोटो पाठवलेले आहेत आम्हाला लाज वाटते आशाचा आम्हाला जर समोर दिसला तर त्याला चप्पल मारू या सोलापूर मध्ये दे त्याला फिरू देणार नाही कारण एक महिला म्हणजे एक स्त्री म्हणजे आपली घरची लक्ष्मी असते आणि आशा गोरेनी जे महिलांचा अपमान केलेला आहे ती बिचारी पी पड़ी, पीडित महिला आज उपोषणाला त्या ठिकाणी बसलेली आहे तर त्याची ताबडतोब हकालपट्टी केली पाहिजे आणि असल्याच सरकारमध्ये आज धनंजय सरकार मुंडे झाला पालकमंत्री गोरे झाला हे सगळे ते लप्पाछप्पीचं काम करत आहेत हे सरकार काही आम्हाला टिक टिकणार नाही आहे आणि आम्ही महिलाच त्यांना दाखवून देऊ कारण हे गोरेने जे कृत्य के, केले तर आज अजून हे त्रिव आम्ही आंदोलन करू